या घटनेबाबत निशब्द आहे, म्हणजे काय बोलावं. इथं सगळं ताईंचं सगळं ऐकल्यानंतर हे सगळं असं मन सुन्न झालं आहे. परंतु महाराष्ट्राला कलंक लागावं, खरं तर पंढरीच्या वारीला कलंक लागावं अशी घटना आणि आपल्या जुन्नर तालुक्यातील आपल्या शिवजन्मभूमीतील महिलांच्या बाबत अशी घटना भिगवण दौंड परिसरात घडली. आता या ताईंचं सगळं बोलणं ऐकल्यानंतर, या बाळाचं बोलणं ऐकल्यानंतर आपण पण सगळी परिस्थिती समजून घेतली. खरं तर अशी घटना होणं आणि ते पण वारकऱ्यांबाबत, हे खरं तर हे आपले सगळे साधे साधे भोळे सगळे वारकरी पंढरपूरला त्या ठिकाणी पांडुरंगाच्या दर्शनासाठी एक भक्तिभावाने जात असतात आणि त्यांना कोणतरी असं रस्त्यात नराधमांनी गाठणं, त्यांच्यावर त्यांचं लुटमार करणं आणि सगळ्यात वाईट घटना खरं तर लहान लेकरावर जी अत्याचाराची किंवा तिच्यावर जी घटना घडली खरं तरी सांगू पण शकत नाही. मगाशी त्यांनी सांगितलं की आम्ही बोलू पण शकत नाही. त्यांनी सगळ्या परिस्थितीचा त्या ठिकाणी उल्लेख केला आणि अशी घटना खरं तर फार ही निंदनीय घटना आहे. याचा किती जरी आपण निषेध केला किंवा काय केला, याच्यापेक्षा खरं तर गृहमंत्री साहेबांनी किंवा सरकारने तत्काळ खरं तर आदेश दिले पाहिजे. पोलीस डिपार्टमेंटने पण त्या ठिकाणी गांभीर्याने लक्ष घालून या आरोपींना तत्काळ त्या ठिकाणी त्यांना अटक केली पाहिजे, त्यांना पुढची शिक्षा झाली पाहिजे. कारण अजूनपर्यंत आरोपी सापडले नाहीत. ही शोकांतिका आहे खरं तर. हे आमचे सगळे आलमेगावचे सगळे सरपंच असेल, सगळे ग्रामस्थ मंडळी असेल, तात्काळ त्या ठिकाणी धावून गेली. परंतु आज आमच्या सगळ्या पाहतोय आपण, सगळ्या सर्वसामान्य कुटुंबातील सगळ्या महिला, बाकीच्या तर महिला आमच्या आदिवासी महिला भगिनी खरं तर बोलायचं त्यांना धाडस पण होत नाही. अशी घटना म्हणजे घटना होऊन मला वाटतं 4 दिवस झाले, परंतु त्याचं भीतीचं सावट अजून पण आहे. त्यांनी सांगितलं की अजून पण मला असं वाटतं की इकडून एखादा चोर येऊ शकतो, इकडून एखादा नराधम येऊ शकतो. ती भीती अजून पण त्यांच्या मनात बसली. खरं तर माझ्या या निमित्तानं खरं तर ताईंना आणि सगळ्या महिला भगिनींना विनंती राहील की आपण खरं तर शिवजन्मभूमी आपली जुन्नर तालुका आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे आपले संस्कार आहेत. खरं तर तुम्ही आता काही घाबरून जाऊ नका, सगळं गाव तुमच्यासोबत आहे, तालुका तुमच्यासोबत आहे. आज अधिवेशनात पण त्या ठिकाणी हा मुद्दा उपस्थित झाला आहे. त्या ठिकाणी आमदार साहेबांनी पण हा प्रश्न उपस्थित केला होता आणि अनेक जणांनी खरं तर हा महाराष्ट्राचा विषय, कारण असं वारकऱ्यांबाबत होणं आजपर्यंत असं कधी घडलं नाही.
हे चुकीचं
पंढरपूरच्या खरं तर यात्रेमध्ये आम्ही इथून मागं किरकोळ घटना ऐकल्या होत्या, असं कुठेतरी चोरीमारीच्या घटना, परंतु अशा पद्धतीने महिला भगिनींच्या बाबत आज त्यांचे दागिने काढून त्यांच्या तुळशीच्या माळांपर्यंत तुमचा हात गेला, ते हात छाटले पाहिजे.
केलं. पण हाताने काढून दिले भाऊ.
खरं तर संदीप भाऊ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अशा नराधमांचे हात छाटत होते आणि खरं तरी वाईट वाटतं की आज महिलांच्या पार तुम्ही तुळशीच्या माळेपर्यंत हात गेला, दागिने ओढले. आता ताईंनी पार दाखवलं की तिथं उलटा त्यांना कोयता मारला गुडघ्यावर, इथं उलटा कोयता मारला. म्हणजे एवढं वाईट पद्धतीने खरं तर आपल्या महिला भगिनींच्या बाबत त्या ठिकाणी प्रकार घडलाय. माझी खरं तर या निमित्तानं गृहमंत्री साहेबांना मगाशी मी ती विनंती केली, परंतु तिथलं पोलीस प्रशासन असेल, तुम्ही तात्काळ त्या आरोपींना अटक करा. ह्या महिलांनी ज्यानुसार आरोपींचं वर्णन केलं त्यानुसार काही स्केच पण त्या ठिकाणी काढले गेलेत आणि या ठिकाणी SP साहेबांनी पण ह्या घटनेची दखल घेतली पाहिजे, एवढीच माझी विनंती.